Sai Marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे अर्णवच्या घरामध्ये जे काही ही देवीची घटस्थापना करायची असते तेव्हा ही आजी जी आहे ती नकार देत असते, परंतु इकडे ही अंजली जी असते ती अंजली ह्या आपल्या ईश्वरीला जो काही देवीचा घट बसवायचा असतो तो ईश्वरीच्याच हातून बसवला गेला पाहिजे अशी ती सर्वांना बोलत असते. परंतु आजी ही बोलते की नाही, हे होणारच नाही आहे. अर्णव बोलतो की नाही नाही, माझ्या आजीसाठी मला हे काही करायचे नाही आहे, आजीचा जो निर्णय तोच फायनल निर्णय असं अर्णव बोलत असतो. मामाही असतात, मामी लगेच बोलते की अगं अंजली तू असं काय बोलते, शेवटी आजीची जी इच्छा आहे ती सात्विका ताईंची इच्छा आहे असं पण ही मामी बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे मामा बोलतात की वल्लरी तू थोडी शांत राहतेस की नाही, तुझं नेहमी मध्ये मध्ये सुरूच असतं असं पण मामा या वल्लरीला बोलतात आणि तिला गप्प करतात. आता इकडे अंजली बोलते की थोड्याच वेळामध्ये मी देवीला कौल लावणार आहे आणि नेमकं ही पूजा जी आहे ती ईश्वरीच्या हातून होणार की नाही असा कौल जो आहे तो आता सर्वांसमोर आपल्याला मिळणार आहे असं पण अंजली सर्वांसमोर बोलते. आणि एक फूल जे आहे ते आता ह्या अर्णवच्या आईच्या फोटोच्या तिथे ती ठेवत असते आणि जे जर फूल खाली पडलं आणि जर आपल्याला कौल मिळाला तर आपण ईश्वरीच्याच हातून ही पूजा होणार असं आपण समजायचं. आणि मित्रांनो तेवढ्यामध्ये ते फूल जे आहे फोटोवर ठेवलेलं खाली पडतं आणि ईश्वरीच्याच हातून सर्व पूजा झाली पाहिजे असा कौल जो आहे तो आता इकडे अंजलीला मिळतो. आता फूल खाली पडताच इकडे अंजली मात्र खूप खुश होते, आकाशही खुश होतो आणि ही ईश्वरी तर अर्णवकडेच बघत राहते. तेवढ्यामध्ये मामा जे आहे मामा बोलतात की बघा आता तर कौल मिळालाय, आता तर ह्या बाबतीत शंकाच राहिली नाही असं मामा जेव्हा बोलत असतात तेव्हा ईश्वरी ही मामांकडे वळून बघत असते. इकडे अर्णव जो आहे तो आपल्या आजीकडे बघतो आणि आजीला बोलतो की बघ आजी, तुझ्या मनात काय होतं आणि काय झालं असं पण इकडे अर्णव आजीला बोलतो. अंजली मात्र खूप खुश झालेली असते. आता देवीची पूजा घटस्थापना ही ईश्वरीच्याच हातून होणार आणि आता जर तिच्या विरुद्ध कुणी बोललं तर मी सहन करणार नाही असं पण इकडे अर्णव जो आहे तो आपल्या सर्वांसमोर बोलत असतो. मामीची तर बोलती बंद झालेली असते. ईश्वरी लगेच अर्णवकडे वळून बघते, त्यानंतर आजी पण बघत असतात आणि अंजली ताई मात्र खूप खुश झालेली असते. इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकांकडे बघतात. आकाश तर खूप खुश झालेला असतो. त्यावेळेस इकडे मामा जे असतात ते ईश्वरीला आपल्या ताईच्या पाया पडण्यासाठी सांगतात, तर ईश्वरी लगेच हात जोडून पाया पडत असते. अंजली ही आपल्या ईश्वरीकडे बघत असते. त्यानंतर इकडे ही ईश्वरी जी आहे ती लगेच हात जोडून दर्शन घेते आणि बोलते की आई तुमचा कौल मला मान्य आहे, मी अगदी सर्व पूजा आणि ही घटस्थापना अगदी रीतिरिवाजाप्रमाणे सर्व पार पाडेल असं ईश्वरी हात जोडून या अर्णवच्या आईच्या फोटोसमोर सर्व मनातली इच्छा बोलत असते आणि अंजली मात्र खूप खुश झालेली असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की अर्णव आणि ईश्वरी जे आहे ते आता रूममध्ये येतात. ईश्वरी रूममध्ये येताच ती दरवाजा आतून लॉक करते. अर्णव आता कपाट उघडून त्यामधून ड्रेस काढत असतो, तर ईश्वरी अर्णवकडे बघत असते. त्यानंतर इकडे आता ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे खूप रागाने बघत असते. अर्णव बोलतो की डोळ्यातले जे काही लेझर आहे ना ते माझ्याकडे बघण्याचे बंद कर. तर ईश्वरी बोलते, तुम्ही माझ्या आईबाबांशी किती जरी गोड बोलले ना तरी पण माझ्या मनामध्ये जो तुमच्याविषयी राग आहे ना तो जाणार नाहीये, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलते. सुद्धा तुम्ही माझ्या हातून देवीचा मळवट भरला जावा त्यासाठी तुम्ही सर्वांसमोर माझी जी बाजू घेत होते ना ते सुद्धा सर्व माझ्या लक्षात आलंय. पुढच्या सात जन्मात सुद्धा मी तुमच्यावर विश्वास ठेवणारी बाई नाहीये, असं पण ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलते, अर्णव लगेच बोलतो की मी तुझ्या घरच्यांशी जे काही वागलो ते माझे संस्कार आहेत. जावई जो आहे तो अगदी सासू सासऱ्यांना मुलासारखा असतो, त्यात काय वावगं आहे एवढं? अगं त्यांना रिस्पेक्ट तर दिलाच पाहिजे ना, असं पण अर्णव ह्या ईश्वरीला बोलत असतो. तर ईश्वरी बोलते की अहो हा रिस्पेक्ट नाही तर चिटिंग केली तुम्ही, चिटिंग. तर इकडे अर्णव बोलतो की कशी चिटिंग केली मी? तर इकडे ईश्वरी बोलते की तुम्ही माझ्याशी जे गोड गोड बोलताय, माझं मन जिंकण्याचा जो प्रयत्न करताय, माझ्या आईबाबांशी गोड बोलण्याचा जो प्रयत्न करताय, हे सर्व मला दिसतंय, कळतंय मला, त्याची काहीच गरज नाहीये. इतका चांगला नवरा आहे, माझ्या नवऱ्याला इतकी काळी काळजी आहे, तरीसुद्धा ईश्वरीला त्याची थोडीफार सुद्धा कदर नाहीये. सारखी ईश्वरी ही नेहमी भांडतच असते. त्यामुळे तुम्ही माझ्याशी जे काही वागता ते मला अजिबात जमणार नाहीये. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की अजून काही बाकी ठेवलं की नाही बोलायला? तर इकडे ईश्वरी बोलते की अहो मी पूर्ण दिवस जरी तुमच्या बाबतीत बोलले ना तरी तो कमीच आहे, असं ईश्वरी अर्णवला बोलते. त्यानंतर इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलते की तुम्ही अजिबात इंग्लिशमध्ये माझ्याशी बोलू नका, मला तुमचं नाही पटत. तर इकडे ईश्वरी इतकी काही चिडलेली असते. अर्णव बोलतो की तुझे आईबाबा जे आहेत ते माझे आईबाबा पण आहेत, त्यामुळे तू प्लीज शांत हो, असं अर्णव या ईश्वरीला बोलत असतो. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो आपल्या खिशातून मोबाईल काढतो आणि या ईश्वरीला बोलतो की एक काम कर, हा मोबाईल घे आणि तुझ्या आईबाबांना कॉल करून सांग की माझ्या नवऱ्याशी नीट बोलू नका म्हणून. तर ईश्वरी लगेच अर्णवकडे बघत राहते. इकडे ईश्वरीची आई ती बोलते की काहीच गरज नाही याची. आता अर्णव थोडासा हसतो. अर्णव लगेच बोलतो की तुझं डोकं इतकं काही गरम झालेलं आहे ना, तू थंड पाण्याने आंघोळ कर एकदा. ईश्वरी बोलते की मला नाही करायची आंघोळ. तेव्हा अर्णव बोलतो की तू माझं डोकं गरम केलंस. तेव्हा ईश्वरी बोलते की बर्फ ठेवा मग डोक्यावर गरम झालं असेल तर. तर अर्णव आणि ईश्वरी यांच्यामध्ये आता छोट छोट्या कुरबुरी सुरूच असतात. ईश्वरी ही चिडचिड करत असते. अर्णव तिच्याकडे बघत असतो. त्यानंतर अर्णव बोलतो की ईश्वरी, तुला मी काय सांगतो ते समजतंस का? आता इकडे ही आजी जी आहे ती मामींना बोलते की चिंटू आणि ती मुलगी यांच्या दोघांमध्ये जे काही चाललं ते खूप अति चाललंय. तेवढ्यामध्ये मामी बोलतात की अहो, तुमच्या इच्छेला तर काहीच मान नाही आहे, किती विश्वास ठेवायचा ती अंजलीच ठरवते, असं पण ही मामी बोलत असते. आजी बोलते की अगं, कौल तर स्पष्टच मिळालाय, त्यामुळे नाही बोलता येत आपल्याला काही. तर मामी बोलतात की आई, मला तुमचं बोलणं पटतंय, कौल जरी मिळाला तरी मन हे दुखावलं गेलेलं आहे, त्यामुळे मला खूप वाईट वाटतं आई, असं पण ही मामी या आजींना बोलत असते. आणि आपल्याला जर त्या मुलीने घराबाहेर काढलं तर काय करायचं आजी, असं पण ही मामी जेव्हा आजीला बोलते तर ही आजी बोलते की काही बोलू नको वल्लरी तू. नंतर इकडे मामी बोलतात की ईश्वरी घरात आल्यापासून खूप काही विचित्र घडतं. अर्णवच्या मनाचा जो काही ताबा आहे तो मिळवण्याचा प्रयत्न करते ती, बाकी काही नाही, असं पण इकडे ही वल्लरी आता आजींचं कान भरण्याचं काम करत असते. त्यानंतर इकडे ही मामी बोलते की आपल्यालाच आता आजी काहीतरी करावं लागेल, नाहीतर गुरुजींची भविष्यवाणी खरी ठरायला काहीसाही वेळ लागणार नाही आहे. आणि एकदा जर अर्णवच्या आयुष्याचा सत्यानाश झाला तर काय करायचं, असं पण ही मामी आता या आजींना बोलत असते. आजी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. आता मामी बोलते की अहो, तुम्हाला कुणी सांगायला नव्हतं म्हणून म्हटलं चला आजीला चार गोष्टी सांगाव्यात म्हणून आले मी, बाकी काही नाही, असं वल्लरी ही आजींना सांगते आणि लगेच रूममधून निघून जाऊ लागते. थोडीशी दरवाजामध्ये जाते आणि पुन्हा आजीकडे वळून बघत असते आणि लगेच आपल्या मनाशी बोलते की आता नाही काळजीचा वणवा पेटवला मी तर नावाची वल्लरी नाही, असं वल्लरी आपल्या मनाशी बोलत असते. अर्णव रूममध्ये असतो आणि ईश्वरी तिथे आंघोळ करून आलेली असते. तिच्या केस केसांना टॉवेल बांधलेला असतो कारण तिचे केस ओले असतात. आता ईश्वरीला आरशामध्ये बघायचं असतं, पण अर्णव जो आहे तो आरशासमोरून बाजूला होत नसतो. आता इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे बघतो आणि पुन्हा आरशासमोर जाऊन उभा राहतो. इकडे ईश्वरी बोलते की एवढं वेळ कुठे आरशात बघावं का? अर्णव जो आहे तो आरशासमोरून थोडासा साईडला होतो आणि ईश्वरी तिथे आरशासमोर येते आणि आपले केस जे आहे ते टॉवेलने कोरडे करत असते. तेवढ्यामध्ये इकडे अंजली जी आहे ती सर्व तयारी करून बसलेली असते. मामा तिथे येतात. मामा बोलतात की काय अंजली, झाली का तयारी सर्व? तेव्हा इकडे अंजली बोलते की हो मामा, सर्व तयारी पूर्ण झाली. आता लावण्य मात्र मित्रांनो तिथे दरवाजात आलेली असते. मामी तेवढ्यात लावण्याला बघतात आणि बोलतात की लावण्य तू आली का? तेवढ्यात लावण्य थोडीशी मामीला स्माईल देते आणि ही अंजली मात्र लावण्याकडे खूप रागाने बघते.
मामी लगेच बोलतात की काय लावण्या, अगं तू येऊन तर मला सरप्राईजच दिलं, मला तुला बघून खूप आनंद झाला असं मामी लावण्याला बोलत असते. व लावण्य बोलते की मामींचा अहो मला देवींचा आशीर्वाद घ्यायचा होता म्हणून आले मी, बाकी काही नाही. आशीर्वाद तर सोडा, परंतु मी आल्यावर साधा आनंदही कुणाच्या चेहऱ्यावर झालेला दिसत नाही मला, असं अंजलीकडे बघत ही लावण्य बोलत असते. तेव्हा अंजली बोलते की तसं काही नाही लावण्या. तेव्हा लावण्य बोलते की मी माझं कर्तव्य देवीचं दर्शन घेणार आणि पूर्ण करणार. तर अंजली बोलते की बरं झालं तू इथे आलीस, मला आवडलं बरं का तू इथे आलीस देवीचं दर्शन घ्यायला, असं मामी समोर ही अंजली बोलत असते. तेव्हा आता इकडे मामा बोलतात की तुला चांगला नवरा मिळू दे बरं का, मी देवी मातेला सांगतो, असं मामा बोलत असतात. आता लावण्य खूप नाराज होते. इकडे ही वल्लरी जी आहे ती लावण्याला घेऊन रूममध्ये निघून जाते. मामा जे आहे ते आपल्या लगेच अंजलीला बोलतात की बघ लावण्य आल्यावर तिचं प्रेम किती उतू चाललं होतं. तेव्हा अंजली बोलते की जाऊ दे मामा, जाऊ दे, तिच्याकडे लक्षच देऊ नको त्या मामीकडे, असं पण अंजली आपल्या मामांना बोलते. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की अगं ईश्वरी, तुझे केस पटकन वाळतील, मी हे ड्राय करून देतो. तेव्हा ईश्वरी बोलते की आम्हाला नाही सवय याची, आम्ही उन्हामध्ये केस वाळवतो. त्यावेळेस इकडे आता अर्णव जो आहे तो या ईश्वरीला बोलतो की अगं याने पटकन केस वाळतील तुझे. अर्णव लगेच ते ड्रायचं मशीन जे आहे ते ऑन करून देतो आणि ईश्वरी ते मशीन घेऊन आता आपल्या केसांच्या जवळ उभी राहिलेली असते. तेवढ्यामध्ये ईश्वरी ते मशीन खाली सोडून देते, ती खूप घाबरते. तेव्हा अर्णव लगेच बोलतो की काय झालं एवढं घाबरायला. ईश्वरी बोलते की अहो हा हेअर ड्राय नाही तर हत्यार आहे, हे मला घाबरवायचं बाकी काही नाही, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. आणि मला शॉक बसलाय, तुम्हाला काही कळतं का, असं पण इकडे ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलते तर अर्णव या ईश्वरीचा हात आपल्या हातात घेतो आणि नेमकं तिला कुठे शॉक बसलाय त्यावर प्रेमाने फुंकर मारू लागतो. आता ईश्वरी ही अर्णवकडेच बघत राहते, कारण अर्णव खूप ईश्वरीची काळजी घेत असतो. त्यानंतर अर्णव लगेच बोलतो की अगं हजार मुली माझ्या मागे लागलेल्या आहेत, तू काही स्वतःला एवढी शाणी समजू नको. तर इकडे ईश्वरी बोलते की मग लग्न करायचं ना तुम्ही त्यांच्याशी. आता अर्णव बोलतो की मला हे करायचं नाही. आता ईश्वरीची आई ती अर्णवला बोलून देतच नसते. ती बोलते की तुम्ही माझ्याशी बोलूच नका, तुम्ही तुमच्या जागेवरची नीट आहात, मी माझ्या जागेवरती नीट आहे. त्यावेळेस इकडे अर्णव लगेच बोलतो की मशीन रिपेअर होईल, परंतु तुझे केस कधी वाळतील, बाहेर ऊन पडलंय, जा तू आणि टेरेसवरती ते केस वाळव, असं पण अर्णव या ईश्वरीला बोलतो. आता ईश्वरी खूप चिडते आणि अर्णव बोलतो की अगं एकदम कडक वाळतील तुझे केस, जा. उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही जी काही ईश्वरी आहे ती इकडे रूममध्ये आटोपत असते. तेवढ्यामध्ये अर्णव हा तिच्यासाठी गजरा घेऊन येतो आणि बोलतो की तुझ्यासाठी हा गजरा. तेव्हा ईश्वरी बोलते की मला नको तो तुम्ही आणलेला गजरा. तेव्हा अर्णव बोलतो की अगं मी नाही आणला, ताईने तुझ्यासाठी दिला, असं म्हणताच ईश्वरी आता तो गजरा आपल्या केसामध्ये माळते. अर्णव बोलतो की खूप सुंदर दिसतो बरं का गजरा. आता ईश्वरी असं जेव्हा बोलते तेव्हा अर्णव बोलतो की मीच आणलेला आहे तो गजरा. आता ईश्वरी खूप चिडते. दुसरीकडे मामी जे आहेत, मामी बोलतात की हा मी बनवलेला कापूर आहे, बघा आता घरामध्ये कसा जलवा होतो तो, असंही मामी बोलत असते. आणि दुसरीकडे अर्णव आणि ईश्वरी जी आहे ती घरामध्ये पूजेचा मान जो आहे तो त्यांना दोघांना दिलेला असतो. दोघे आता या देवी मातेची जी काही पूजा आहे ती करत असतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.